त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा पंथ वगैरे हे भेदभाव न पाहता आमच्या संस्थांचे महंत गुरुवर्य गोपाळगिरी बापू आपल्या पंचक्रोशीतील असलेल्या सर्व साधू संत मंडळींना आमंत्रण देतात आणि निश्चितच हे साधू संत मंडळी हे धर्म टिकवणे कामाचा प्रसार करण्यासाठी हे एकत्र येत असतात. बापूंचं मी या ठिकाणी संस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. यानंतर मी ज्यांचा आपल्याला या ठिकाणी या सभेसाठी मोलाचे या ठिकाणी आपल्याला शब्द वाणी ऐकायचे आहे असे या कार्यक्रमाचे आयोजक तथा संस्थांचे महंत गुरुवर्य गोपाळगिरी बापू यांना विनंती करतो, कृपया आपण या सभेला संबोधित करावं. सर्वांना विनंती आहे, बापूसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. दत्तात्रय महाराज की, महंत श्री गोपाळगिरी बापू की.
दत्तात्रय महाराज की जय. अत्रि अनुसया माई की जय. आनंदावधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु महाराज की जय. समन समर्थ आनंदगीर बापू की जय. आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले माझे समर्थ आई बाप, दत्त संप्रदायातील सर्व मठाचे मठाधिपती, पंचक्रोशीतील सर्व अनुसया माता महिला मंडळ, दत्तभक्त, ज्याचं पुरातन काळापासून असलेल्या या दत्तबर्डी संस्थांच्या आणि हदगाव नगरी येथील हदगावकर देशमुख परिवार यांचं गुरुघराण यांचं सर्वांचं मनापासून असं चिंतन करावं असं वाटते की संस्थांवर एक कार्यक्रम नाहीत, वर्षाकाठी कमीत कमी दोन ते तीन कार्यक्रम होत असतात. आणि पंचक्रोशीतील लोक तन मन धन दे गुरुचरणी अर्पण या मनीप्रमाणे या संस्थानाला अर्पण केलेले आहेत. शुभ कार्याच्या शुभ प्रसंगी दत्तगुरुला करू प्रार्थना. आज चांदी हे शुभ्र असते आणि ज्यावेळेस आपला जीव सुद्धा या देहामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस जीव सुद्धा शुभ्र असते. जे देव देवा निरांब निरालंब सृष्टीमधून कर्मभूमीला आला तेव्हा देव सुद्धा शुभ्र होता.
दुसऱ्या कोणत्याही कपड्याला डाग सहन होते, पण स्वच्छ कपड्याला, पांढऱ्या कपड्याला डाग सहन होत नाही. म्हणून देवाचं रूप हे शुभ्र आहे. जीवाचं रूप सुद्धा शुभ्र आहे. जीव, दैवता, प्रपंच आणि परमेश्वर या चारही पदार्थाचा रंग शुभ्र आहे. म्हणून आपण चांदीची संकल्पना केली. ती संकल्पना आपल्या सर्वांच्या सहकार्यातून पूर्णत्वाला गेली. आणि या दत्तबर्डी संस्थान म्हणजे ज्यावेळेस गाणगापूरून महाराज माहूरकडे निघाले त्यावेळेस पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. निद्रास्थान हे माहूर आहे, म्हणून दत्तबर्डी आणि माहूरचा संबंध म्हणजे बरोबरीचे ठिकाण आहेत. दत्तबर्डी हे एक किंवा दोन पिढीपासून चालत आलेले नाही, हे सनातन धर्मापासून चालत आलेला संस्थान आहे. कारण या संस्थानावर आतापर्यंत सव्वीस महंत झाले, सत्तावीसवा मी आहो. देवदरबार, गुरुदरबार आणि राज्य दरबार ते त्रिवेणी संगम या दत्तबर्डी संस्थानावर आहेत. जसं माहूर आहे, गुरुघर आहे, देवघर आहे आणि राज्य दरबार आहे. त्रिवेणी संगम या ठिकाणी आहे. आपल्या हदगावच्या नगरीमध्ये राहणाऱ्या सर्व भक्ताचे कालच्या आपल्या शोभायात्राने मनाचे आणि डोळ्याचे पारणे फिटले. कारण आपण मोर्चे पाहिले असतील, पालख्या पाहिल्या असतील, पण राज्य थाट काला म्हणतात. ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होतो त्यावेळेस डंखा, निशान, घोडे, पालख्या हे सर्व आपण सज्ज करून आमच्या हदगाव नगर हदगावकर देशमुख परिवारांना हे सर्व खर्च उचलून सर्व काही कालचं जे शोभायात्रा हदगाव नगरीतून निघाली ते पूर्ण तन मन धन देहाने त्यांनी या दत्तचरणी अर्पण करून मोठं सहकार्य केलं. आमची सतीश भाऊ देशमुख यांची आई हदगाव सुमनमंगल कार्यालयापासून दत्तपर्डीपर्यंत मी रथातून त्यांच्याकडे पाहत होतो, पायी आल्या. अशा बऱ्याच महिला मंडळ पायी आल्या.
म्हणजे ज्यांना खुर्चीहून खालीही उतरता येत नाही अशा महिला सुद्धा दत्तबर्डीवर पायी आल्या. कमीत कमी आपला चार तास हा कार्यक्रम चालला. दोन वाजता सुरू झाला, सहा वाजता इथे सांगता झाली. आणि माझा अजून एक संकल्प आहे. आता भक्त मंडळीला वाटत असेल की महाराज काहीतरी आता मारुतीच्या शेपटीसारखं काहीतरी वाढवीतच असतात, पण मी माझ्यासाठी काही करत नाही. जे काय करायचं असेल ते संस्थांसाठी करतो. अकरा किलोचा मुकुट केला, सहा किलो पाच किलोच्या दत्तपादुका केल्या. पण जे आपली जे आता जे मार्बलची मूर्ती आहे पंजाबराव, आता जे मार्बलची जे मूर्ती आहे ते मूर्ती आपली भंगलेली आहे. तिची कंगाळी एक उजव्या हाताची कंगाळी तुटली. भंगलेली मूर्ती मंदिरात नसावं म्हणून पुढच्या कार्तिकीला आपल्याला पस्तीस किलो चांदीची दत्तमूर्ती अजून आपल्याला एक बनवायची आहे. तुम्ही जर होकार जर देत असाल तर मी हा संकल्प आजच सोडतो.
महाराज, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काय सांगतो सांगू द्या, सगळे सोबत आहोत आम्ही. तुमचं अभिनंदन.
कारण मला मूर्ती बदलायची नव्हती, पण ते मूर्ती भंगलेली आहे. दगडाची मूर्ती असल्यामुळे भंगल्यामुळे तिची कंगाळी गेली, त्याच्यामुळे आपल्याला पस्तीस किलो चांदी अजून पुढच्या कार्तिकला आपल्याला एक वर्ष टाइम आहे. जसं तुम्हाला घडल तसं द्या असं म्हणत नाही, कारण आपल्या संस्थानकडे काय कमी नाही. तीनशे एकर जमीन आहे संस्थानला, एक गुंठ्यावर कोणाचं अतिक्रमण नाही. हे या संस्थांचं फार भाग्य समजतो मी, कारण सगळ्याचं लक्ष जरी दत्तबर्डीवर काही भक्त येत नसतील तर गावातूनही या दत्तबर्डीवर प्रत्येकाचं लक्ष आहे. याला म्हणतात सेवा. मंदिरात जायची गरज नाही, देव्हाऱ्यात जायची गरज नाही, देव तुमच्या मनातच आहे, पण लक्ष तिकडे राहू द्या. तशी घार आकाशी फिरते पण तिचं लक्ष आपल्या पिल्ल्यापाशी राहते. तसं तुम्ही कोणी जरी संसारात गुंग असाल तर तुमच्या सगळ्याचं लक्ष दत्तबर्डीवर आहे, हे मला आत्मपरिचित आहे. आणि आज संध्याकाळी आपल्याला सव्वा खंडी तांदळाची आनंद दत्त महापूजा करायची आहे. माननीय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्यातर्फे आज दहा हजार लोकांचं अन्नदान सुद्धा येत आहे. आणि सर्वांना प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही.
आणि खरोखरच असं जर कार्य आपल्या दत्तबर्डीवर चालत असेल, आताच मला योगी बापू म्हणले, दोन तीन वेळेस म्हणले, पण मी म्हणलो राजकारण हे राजकारणाच्या जागी राजकारण हे गचकरण असते, आपल्याला त्या फंदामध्ये पडायचं नाही. त्यानं मला दोन तीन वेळेस विषय काढला, आपलं धर्म टिकवण्यासाठी काहीतरी पाहिजे. मी म्हणलो मी होत नाही, पण एखादा प्रतिनिधी तुम्ही द्या, त्याला मी सहकार्य करतो. आपल्या तालुक्यामधून एखादा संन्यासी प्रतिनिधी द्या, जिल्ह्यातून द्या, खासदार एक करूत आपण, एक आमदार करूत, पण मला नका त्याच्यात, असं मी योगी बापूला बोललो. आहेत आमचे बरेच संन्यासी आहेत, एक खासदार करूत, एक आमदार करूत, आपलं कुठेतरी म्हणजे प्रतिनिधित्व करायला संस्थांचा संस्थांच्या काही जमिनीवर मालमत्तेवर आता माहूरला खूप रंदाकंद चालू आहे. जमिनीवर अकरा हजार एकर जमीन आहे, जवळपास पाच ते सहा हजार एकर जमीन लोकांना पंजाबराव आतापर्यंत त्या संस्थांची हडप केली. त्याच्यासाठी सर्व आपण माहूर असो, हातगाव असो, कोलंबी असो आणि कोणताही दत्त संप्रदायाचा कोणताही मठ असो, मानस मानभाव संप्रदायाचा असो, महादेव संस्थान असो, कोणतेही आपले जेवढे हिंदू समाजाचे जेवढे मठ मंदिर आहेत त्याचं रक्षण करणं हे आपलं सगळ्याचं कर्तव्य आहे. यालाच धर्म जगवतो म्हणतो. नव्हे एकट्याचा खेळ म्हणून जमविला मेळ. तुम्ही कोणाच्या घरी इतके लोक जमा होत ना, एखादं मंदिर पाहिजे. तुम्ही एखाद्या मंदिरावर पहा, हनुमान मंदिर असेल, राम मंदिर असेल, दत्त मंदिर असेल, तिथं आपले बुजुर्ग लोक जाऊन बसतात. मंदिरावर जाऊन बसल्याच्या नंतर माणसाचे संस्कार बदलून जातात आणि ते संस्कार टिकवण्यासाठी, हिंदू धर्म टिकवण्यासाठी मठ मंदिर आहेत. हे कोण आपल्याला जमीन असं म्हणजे कोणा शासनानं दिली, कोणा महाराजानं राजानं शिवाजी महाराजानं दिली असं म्हणतात, पण हे दत्तबर्डी संस्थानला दिलेली तीनशे एकर जमीन हे सर्व दत्तभक्तांना पूर्वीच्या काळात अर्पण केलेली आहे. कारण पूर्वीच्या काळात लोक असं म्हणजे घुगरी म्हणून जशी ज्वारी, गहू, तांदूळ देत होते, त्याप्रमाणे पूर्वीच्या काळात जमिनी सुद्धा देत होते. हे तीनशे एकर जमीन दिलेली दान, त्यातलं त्यात हातगाव नगरीमध्ये आपली दीडशे एकर जमीन आहे विनायकराव. हातगाव नगरीमध्ये दीडशे एकर जमीन आहे, म्हणजे आपल्याच पूर्वजांना दिलेली आहे. आणि बाहेर गावी दीडशे एकर जमीन आहे, ते बाहेरगावच्या भक्तांना दिली म्हणून समजा. सरसमला आपली चाळीस एकर जमीन आहे, सरसमला पण तुमचं घर आहे. ही जमीन असं कोण असं म्हणजे महाराजांना काय असे नांगर मोडून कमावलेली नाही, तुम्ही दिलेलं दान आहे आणि ते दान दिलेलं आपल्याला टिकवायचं आहे.
आणि टिकवण्यासाठी आपण आपल्या मंदिराचं जसं आपल्या लेकर बाळाचा जसा जोपासना करतो त्याचप्रमाणे आपण संस्थांची सुद्धा जोपासना केली पाहिजे. मागच्या मीटिंगमध्ये सुद्धा म्हणलो होतो, माझ्याकडे लक्ष देऊ नका, माझ्या जीवाला धोका झाला तरी, कारण दत्तगिरी महाराजाच्या मंदिरात रक्ताचा सडा पडला होता, पण दत्तगिरी महाराजांना मंदिर सोडलं नाही. आमच्या दत्तबर्डीचीच कथा आहे. रजाकारीच्या काळात दत्त महाराजाच्या समोर दत्तगिरी महाराजाचा रक्ताचा सडा पडला, पण दत्त मंदिर सोडलं नाही मालकाने. माझ्याकडे लक्ष देऊ नका, माझ्यासारखे म्हणता अनेक होतील, अनेक होऊन गेले, पुढेही होतील, मागेही झाले, पण या संस्थांकडे अति दक्षता देऊन लक्ष करा. या प्रसंगी मी जे काय बोललो असेल ते सर्व दत्तचरणी अर्पण करून मी माझे दोन शब्द येथे थांबवतो. त्याच्यानंतर आमचे पंजाबराव देशमुख आभार मानतील, त्याच्यानंतर महाप्रसाद चालू होईल. रक्ताचा सडा पडला, पण दत्त मंदिर सोडलं नाही मालकाने. माझ्याकडे लक्ष देऊ नका, माझ्यासारखे म्हणता अनेक होतील, अनेक होऊन गेले, पुढेही होतील, मागेही झाले, पण या संस्थांकडे अति दक्षता देऊन लक्ष करा. या प्रसंगी मी जे काय बोललो असेल ते सर्व दत्तचरणी अर्पण करून मी माझे दोन शब्द येथे थांबवतो. त्याच्यानंतर आमचे पंजाबराव देशमुख आभार मानतील, त्याच्यानंतर महाप्रसाद चालू होईल.